नमस्कार, आज मी बनवणार आहे हेल्दी पिझ्झा. तर पिझ्झा खरंच सगळ्यांना आवडतो, पण अशा प्रकारे जर तुम्ही बनवला एकदम खूप छान असा बनतो आणि सॉफ्ट आणि स्पंजी जसं पाहिजे तुम्हाला सेम तसाच असतो. फक्त काय आहे की काही साहित्य वेगळे आहेत. तर चला आता सुरुवात करूया आपण पिझ्झा बनवण्याची.
हा खूप हेल्दी असा पिझ्झा आहे, कोणी पण खाऊ शकतो. मुलांना बनवा किंवा मोठे असतील घरातले, कुणाला पण तुम्ही आरामात बनवून देऊ शकता, कसलाच त्रास होत नाही. तर सगळ्यात आधी मी 2 चम्मच त्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं, त्याच चम्मचने 3 चम्मच मी आता रवा त्यामध्ये घातला आहे आणि परत 2 चम्मच मी हे ज्वारीचं पीठ त्यामध्ये घातलं आहे आणि त्यानंतर चिमूटभर मी थोडा सोडा घातला आहे त्यामध्ये, आवश्यकतेनुसार मी नमक घातलं आहे आणि त्यानंतर 2 चम्मच मी दही त्यामध्ये घातलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं. आपल्याला सोडा, दही सगळ्या जे आपण घातलेलं आहे पीठ वगैरे ते छान मिक्स करायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं. मैद्याचा बऱ्याच जणांना त्रास होतो, मुलांसाठी तर खरंच ते एवढं चांगलं नाही आहे खायला. तर म्हणून मग कसं अशा प्रकारे जर तुम्ही पिझ्झा बनवून दिला तर मुलं आवडीने पण खातील आणि सगळे पीठ वगैरे ज्वारीचं असो गव्हाचं मस्त पोटामध्ये पण चांगलं जाईल. तसंच मी आता हे 10 ते 15 मिनिटे छान झाकून ठेवलं आहे सगळं सेट होण्यासाठी आणि सेट झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की गोळा छान असा फुललेला दिसतोय मस्त. दोन्ही हाताला मी पाणी लावून घेतलं आहे आणि तो जो गोळा आहे तो दोन्ही हाताने असा सेट करून घेतला आणि तव्याला आधीच तेल लावून ठेवलेलं होतं, तर तव्यावर पसरवून दोन्ही हाताने मस्त छान असा पसरवून घेतला. सध्या पहिला तर मी एक छोटा रिषभला बनवून दिला आणि नंतर परत भिजवलं. भिजवल्यानंतर मी परत 2 रिषभच्या पप्पांसाठी बनवले. म्हटलं रिषभला लागलाच तर आणखी एक बनवून देईल, पण तो बोलला की नको म्हणून एकच पाहिजे. तर एक साईडने छान झालेला आहे, वरून थोडं तेल घातलं आणि दुसऱ्या साईडने पण मग मी तो व्यवस्थित शेकून घेतला आणि याच्यावर मी जास्त काही नाही घातलं आहे, थोडासा पिझ्झा सॉसच घातलं आहे, बाकी काही नाही. आणि सगळ्या मग भाज्या ठेवल्या त्याच्या याच्यावर. त्याला कसं पिझ्झा सॉस आणि बाकी सगळे सॉस घातले की थोडं तिखट बनतं, त्यामुळे मग मी जास्त काही ॲड नाही केलं. पण भाज्या तो सगळ्या खातो पिझ्झावर ठेवलेल्या, पुदिना आणि मका वगैरे, कांदा टोमॅटो सगळं घातलं आहे. तर त्याला दिला आणि गरमागरम त्याने मस्त खायला घेतला. तसंच एक त्याच्या पप्पासाठी पण मग 2 बनवायला घेतलेत. तर त्यांचा पण एक साईडने छान झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पिझ्झा सॉस घातलं आहे मी, त्यावर रेड चिली सॉस घातलं आहे, ते पण माझं आता संपत आलं आहे. आणि तसंच थोडं ग्रीन चिली सॉस आणि थोडंसं मी नंतर केचप त्यामध्ये घातलेलं आहे आणि सगळं हे पसरवून घेतलं. नंतर त्यावर सगळ्या भाज्या टाकल्या, मका, पत्ताकोबी घातली आणि कांदा, शिमला मिरची, छान असं पुदिना वगैरे सगळं घालून ते झाकून ठेवलं आणि काळी मिरी पावडर वरून घातलेली आहे, थोडी जिरे पावडर आणि मस्तच एकदम छान असा पिझ्झा बनवून रेडी झालेला आहे. दोन खाल्ल्यानंतर आणखी विचारत होते आहे का, म्हटलं नाही, बनवेल उद्या किंवा परवा. तर तुम्ही पण असा छान रेसिपी बनवून बघा, खरंच खूप टेस्टी लागते आणि खूप हेल्दी पण आहे. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीबरोबर. बाय.